नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न देशपांडे. आपण बघत आहात प्रबोधन. इस्लामी आक्रमण भारतावर झाली नसती तर हा आजचा आपला चर्चेचा विषय आहे. जसं आपण सर्वांना माहिती, फार जुन्या काळापासून जर बघितलं तर साधारण गेल्या बाराशे चौदाशे वर्षांपासून इस्लामी आक्रमणं भारतावर होत आलेली आहेत आणि ती आक्रमणं झाल्यानंतर भारताचा खूप ऱ्हास झाला. परंतु ही आक्रमणच मुळात जर झाली नसती तर काय झालं असतं ह्याची आपण एक कल्पना करून बघूया आणि काय काय फायदे झाले असते भारताला ह्याचा आढावा घेणारा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. तर सुरू करूयात. तर काय फायदा झाला असता? फायदा क्रमांक एक, धर्मस्थळं भ्रष्ट झाली नसती, फोडली गेली नसती. आजची जी धर्मस्थळं आहेत, उदाहरणार्थ अयोध्या असेल, काशी असेल, मथुरा असेल. आता अयोध्येचा लढा आपण आत्ताशी जिंकलेला आहे, परंतु अशी धर्मस्थळं, अशा अनेक धर्मस्थळं, हजारो धर्मस्थळं भारतामधली तेव्हा भ्रष्ट करण्यात आलेली आहेत, फोडण्यात आलेली आहेत, त्या त्याच्यामधल्या मूर्त्या हे झालेले. तर आज ही धर्मस्थळं आपल्या हिंदू धर्माकडं तशीच राहिली असती. पुढचा फायदा झाला असता तो म्हणजे विद्यापीठं नष्ट झाली नसती. इस्लामी आक्रमणामध्ये तक्षशिला, नालंदा अशी मोठमोठी विद्यालये अक्षरशः नष्ट झालेली आहेत. ही नष्ट झालेली विद्यार् विद्यापीठाची उरलेली कागदपत्र पाश्चात्य लोक घेऊन गेलेले आहेत आणि तिथूनच पुढं तेच ज्ञान ते आपल्याला देत आहेत. उदाहरणार्थ पायथागोरसचा प्रमेय मूळ शोध लावलेला आहे ते म्हणजे बौधायन ह्या भारतीय शास्त्रज्ञानं ह्या गोष्टीचा शोध लावला होता, परंतु ही कागदपत्र हळूहळू पाश्चात्य देशांना लाभली आणि नंतर मग आपलेच शोध आपल्याकडे पाश्चात्य जगाकडून येऊ लागले. पुढचा फायदा तो म्हणजे धर्मांतर झाली नसती. अनेक लोक आहेत त्यांचं धर्मांतर झालं या इस्लामी आक्रमकांमुळं आणि ते झालं नसतं. उदाहरण द्यायचं झालं तर नेतोजी पालकर यांचा मोहम्मद कुली खान केला होता औरंगजेबानं, तर असं झालं नसतं. आणि हे एक उदाहरण झालं, असे कोट्यवधी धर्मांतरं झालेली आहेत, तर हे झाले नसते धर्मांतर. आजसुद्धा धर्मांतरं झाली नसती तर भारत हे पूर्णतः हिंदू राष्ट्र असलं असतं. भारतामधले सध्याचे पंचवीस तीस टक्के जे मुस्लिम आहेत ते सुद्धा मूळ हिंदूच आहेत. तर ही हे आज म्हणायची वेळ कदाचित आली नसती. त्याच्यानंतर पुढचा फायदा असा झाला असता तो म्हणजे अनेक महापुरुष किमान त्या काळापुरते का होईना अधिक काळासाठी जगले असते. आता एक उदाहरण देता येईल ते म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं, आणि दुसरं उदाहरण देता येईल ते म्हणजे श्री गुरु गोविंद सिंह यांचं. ह्यांना अक्षरशः इस्लामी आक्रमकांनी मारलेले, जीवे मारलेले, परंतु हे असे अनेक महापुरुष कदाचित भारतामध्ये त्या काळी का होईना जगले असते, जिवंत राहिले असते. पुढचा फायदा तो म्हणजे वास्तूंचं इस्लामीकरण झालं नसतं. वास्तूंचं इस्लामीकरण म्हणजे काय? आज आपण जसं रिसर्च करून पाहतोय की ताजमहल हे एक म-, महादेवाचं मंदिर होतं हे आपल्याला सापडतंय. कुतुब मिनार हा कुतुब मिनार नसून विष्णुस्तंभ होता हे आपल्याला सापडतंय. अजमेरच्या दर्ग्यामध्ये सुद्धा हिंदू वास्तूंचे, हिंदुत्वाचे पुरावे सापडलेले आहेत. तर असं आपल्याला म्हणायची कदाचित वेळ आली नसती आणि ह्या वास्तूंचं इस्लामीकरण झालं नसतं. पुढचा फायदा जो सांगता येईल तो म्हणजे लूट झाली नसती.
लूट झाली नसती म्हणजे जे काही परकीय किंवा इस्लामी आक्रमक जे आले होते ते यायचे तर ह्या देवळांमधले अनेक जी संपत्ती असायची, दागिने असायचे, हे सगळ्यांची लूट करून ते घेऊन जायचे. पण अशी लूट कदाचित झाली नसती, हे आक्रमक नसते तर, आणि अर्थव्यवस्था आपली अधिक बळकट झाली असती, आपण अधिक संपन्न झालो असतो. पुढचा फायदा झाला असता तो म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये. भारतामधले जसं आपण बघितलं अनेक शोध जे आहेत ते नालंदा, तक्षशिला आणि असे अनेक विद्यापीठं भारतामध्ये होती, ती नष्ट केली गेली. आणि नष्ट केल्यामुळं जे काही शोधनिबंध असतील किंवा त्यांचं जे म्हणणं होतं, महत्त्वाचे कागदपत्र होते, ते सगळे नष्ट झाले असते नष्ट झाले. आणि ते जर नष्ट झालं तर कदाचित विज्ञान तंत्रज्ञानामध्ये आपण अधिक प्रगत झालो असतो. आजही अनेक जे म्हणजे हे विद्यापीठं संपून जे उरलेले शोध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अनेक शोध जगासाठी भारतानेच लावलेले आहेत, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. हे आक्रमण झाले नसती तर पुढचा फायदा असा झाला असता की भारत हा एक विशाल देश राहिला असता. धर्माच्या आधारावर किंवा आक्रमण करत करत बघा हे वायव्य भारतामधून आक्रमण होत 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 यायचे आणि एक एक प्रांत आपला निसटत गेला आपल्या हातामधून. मग तो अफगाणिस्तान असेल किंवा तसे उझबेकिस्तान, कझाकस्तान असे जे स्थान हे निसटत गेलेले आहेत आपल्या, आणि उरलेला जो आहे तो आता भारत आपल्याकडे शिल्लक राहिलेला आहे. परंतु ही इस्लामी आक्रमण झाले नसते तर भारत हा एक फार मोठा विशाल देश राहिला असता. अनेक गायी वाचल्या असत्या. इस्लामी आक्रमकांनी खास करून गायींची कत्तल केलेली होती. गायी सोडा, पुढचा मुद्दा तर खरा हा आहे की माणसांची सुद्धा कत्तल केली होती. कोट्यावधी लोक इस्लामी आक्रमकांनी मारलेले आहेत. एक तर आमच्या धर्मामध्ये या किंवा आम्ही तुमची कापाकापी करू, आणि ह्या कापाकापीमध्ये अनेक कोट्यावधी कदाचित अब्जावधीसुद्धा असतील हे हिंदू मारले गेलेले आहेत. त्यानंतर गुरुकुल व्यवस्था भारतामध्ये टिकली असती. गुरुकुल व्यवस्थासुद्धा इस्लामी आक्रमकांनंतर ऱ्हास पावली गेली, लोप पावली गेली, ती आज राहिली असती. त्याच्यानंतर आज जर परिस्थितीचा विचार केला, ही इस्लामी आक्रमण झाली नसती तर कदाचित दहशतवादाची संकल्पना भारतामध्ये रुजली नसती, पेरली गेली नसती. आणि आज बघा आपले पोलीस, सैन्यदल असेल यांची अनेक भरपूर ऊर्जा, वेळ ही ह्या अतिरेक्यांचा सामना करण्यासाठी, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी वापरावी लागते आज. तर हे कदाचित आपलं वाचलं असतं. अनेक आक्रमक भारतावर येत होते तेव्हापासून, तर ही आक्रमक झाल्यानंतर ही अक्षरशः म्हणजे निष्पाप लोकांनासुद्धा मारत सुटायची. गावातल्या पहिल्या झोपडीपासून अत्याचार करत ही लोकं सुटायची. तर अशी अनेक लोक म्हणजे युद्धात मारले गेलेले सैनिक ते पण मारले गेले नसते, तो एक फायदा. आणि युद्धात मारले गेलेले सैनिक जे आहेत त्यानंतर त्यांच्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या पत्नी आहेत, त्या अनेक पत्नींनी जोहार केलेला आहे किंवा त्या सती गेलेल्या आहेत, त्यासुद्धा कदाचित ही आक्रमण झाली नसती तर त्या सती गेल्या नसत्या, जगल्या असत्या.
तसंच पुढचा फायदा तो म्हणजे गावांचं सुद्धा इस्लामीकरण ह्या राज्यकर्त्यांनी केलं तर ते झालं नसतं. आज पुरुषपूर म्हणजे पेशावर हे हिंदू धर्मामध्ये किंवा हिंदू पद्धतीनं नाव हे राहिलं असतात. अशी अनेक गावं भारतामधली ही धर्मां म्हणजे इस्लामीकरण त्या गावांचं झालेलं आहे किंवा नावात बदल झालेला आहे, तर ते कदाचित झालं नसतं. गावांचं तसंच नद्यांचंसुद्धा मूळ नाव तसंच संस्कृताधिष्ठित नाव राहिलं असतं. जसं आपणा सर्वांना माहिती, झेलम नदी तिचं मूळ संस्कृताधिष्ठित नाव जे आहे ते वितस्ता आहे. तसे अनेक नद्यांची नावंसुद्धा, नद्या आणि त्यांची नावं ही हिंदू धर्मामध्ये किंवा आपल्याकडे हिंदुत्वामध्ये राहिली असती, हा एक फायदा झाला असता. आणि आज जी हिंदू मुस्लिम दरी आहे, ज्या दंगली आहेत, त्या कदाचित झाल्याच नसत्या. तर हे सगळे इस्लामी आक्रमक जर भारतावर आले नसते तर त्याचे होणारे फायदे आहेत. तर एवढं बोलून मी हा माझा व्हिडिओ समाप्त करत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.